असा, कारण निवडणुकांचा मौसम आता सुरू होईल आणि त्या अगोदर आपण बघतोय उद्धव ठाकरे हे सहकुटुंब विठ्ठलाच्या चरणी लीन झाले, विठ्ठलाचे आशीर्वाद घेतले, विठ्ठलाला साकडं घातलं. अर्थात महाराष्ट्रासाठी उद्धव ठाकरे यांनी विठुरायाकडे काय मागितलं याची उत्सुकता सगळ्यांनाच. काही वेळाने उद्धव ठाकरे जेव्हा सभेला संबोधित करतील तेव्हा याविषयीचा ते खुलासा करतील. उद्धव ठाकरे यांच्या सोबत अनेक दिग्गज नेते शिवसेनेचे सोबत आहेत, डॉक्टर नीलमताई गोऱ्हे देखील सोबत. आणि थेट जाऊयात Pandharpur आत, सागर आव्हाड माझा सहकारी आपल्या सोबत. सागर, आता एक दहा मिनिटाची पूजा जी आहे ती उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होती असं कळतंय, काय नेमकी पूजा आहे, काय महत्व, काय सांगशील?
नक्कीच वैभव, Pandharpur मध्ये उद्धव ठाकरे आणि कुटुंब जे आहे ते दाखल झालेलं आहे. त्यांच्याबरोबर सेनेचे पदाधिकारी आहेत. विठ्ठल मंदिरामध्ये दर्शन घेऊन जातात, रुक्मिणी मातेच्या मंदिरामध्ये दर्शन घेत आहेत. त्या ठिकाणी पूजा सुरू आहे. पूजा झाल्यानंतर मंदिर समितीच्या वतीनं त्यांचा सत्कार जो आहे तो करण्यात येणार आहे आणि या सत्कारानंतर उद्धव ठाकरे विश्रामगृह या ठिकाणी जाणार आहेत. त्या ठिकाणी काही पदाधिकाऱ्यांशी ते बातचीत करणार आहेत आणि त्यानंतर सभेच्या ठिकाणी जाणार आहेत. आता मंदिरामध्ये दर्शन घेण्याचं काम जे आहे ते उद्धव ठाकरे आणि त्यांचं कुटुंब जे आहे ते करत आहे. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरामध्ये सध्या उद्धव ठाकरे यांनी दर्शन घेतलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात शिवसैनिक जे आहेत ते या मंदिरामध्ये उपस्थित आहे. वैभव,
नक्कीच सागर, मात्र ज्या प्रकारचा आत्मविश्वास उद्धव ठाकरे यांच्या
वारीसारखं भगवमय झालेलं आहे. प्रत्येक रस्त्यावरती शिवसैनिकांची गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. महाराष्ट्रभरातून लाखो भाविक ज्या पद्धतीने दर्शनाला येत असतात त्याच पद्धतीने लाखो शिवसैनिक जे आहेत ते उद्धव ठाकरे यांच्या सभेसाठी उपस्थित राहिलेले आहेत आणि उद्धव ठाकरे आज काय संदेश देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कोकण असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, खानदेशापासून लोक जे आहेत ते या Pandharpur मध्ये दाखल झालेले आहेत. वैभव,
नक्कीच. आणि सागर, अर्थात विठ्ठलाच्या चरणी काय साकडं घातलं उद्धव ठाकरे यांनी, महाराष्ट्रासाठी काय मागितलं याची देखील उत्सुकता अनेकांना असेल सागर.
नक्कीच महाराष्ट्रासाठी काय मागितलं याची उत्सुकता जी आहे ती सर्वांना लागलेली आहे. एकंदरीतच आपण बघितलं तर एक आठ दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांची सभा या ठिकाणी झाली होती आणि मुख्यमंत्र्यांच्या सभेसाठी कराडवरून माणसं जी आहे ती आयात केली गेली असं बोललं गेलं आणि खरोखर ती परिस्थिती जी आहे ती मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये पाहायला मिळाली आणि आज उद्धव ठाकरेच्या सभेसाठी होऊन लोक जे आहेत, शिवसैनिक जे आहेत ते मोठ्या संख्येने उपस्थित राहतात याचीही चर्चा या Pandharpur मध्ये सध्या होतीये. त्यामुळे पूर्ण रस्ते जे आहेत ते शिवसैनिकांनी भरून गेलेले आहेत. आषाढी असेल किंवा कार्तिकी असेल, ज्या पद्धतीने वारकरी Pandharpur मध्ये येतात त्याच पद्धतीने आजही शिवसैनिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणे Pandharpur मध्ये दाखल झाले. वैभव,
नक्कीच आपल्याला माहिती आहे सागर, अनेकांनी Pandharpur आत आजपर्यंत सभा केलेल्या आहेत, सगळ्यांच्या काही यशस्वी ठरल्यात असं नाहीये आणि त्या दृष्टीनं स्थानिक नेत्यांनी असेल किंवा इतर शिवसेनेच्या नेत्यांनी देखील जय्यत तयारी केली असेल यासाठी.
नक्कीच ही जय्यत तयारी जी आहे ती गेल्या एक महिन्यापासून Pandharpur मध्ये सुरू होती आणि विठ्ठल रुक्मिणी हे शेतकऱ्यांचं दैवत मानलं जातं आणि त्यामुळं या परिसरातील लोकांना आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचे प्रश्न सोडवणारा किंवा एक नेता जे आहे किंवा महाराष्ट्रासाठी कोणी काय करणार असेल तर ते उद्धव ठाकरे आहेत, अशा भावना ज्या आहेत त्या शिवसैनिकांच्या आहेत. मोठ्या प्रमाणात शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच्या सभेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं. या ठिकाणाहून काय संदेश दिला जातो किंवा उद्धव ठाकरे काय बोलतात, काय वेगळी घोषणा करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच काय वेगळी घोषणा करतात, काय साकडं घातलं, सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि अर्थात टीव्ही नाईन मराठीवरती एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण सातत्यानं दाखवतोय. प्रत्येक तिथली घडामोड Pandharpur आतली सगळ्यात आधी आपण टीव्ही नाईन वरती बघू शकता. सागर, पुन्हा तुझ्याकडे मी येतो. संदीप जाधव माझा सहकारी देखील आपल्या सोबत आहे Pandharpur आतनं. संदीप, तू जिकडे आहेस तिथे नेमकी काय हालचाल, कारण शिवसैनिकांमध्ये उत्साह संचारलेला असेल, काय सांगशील संदीप?
नक्कीच वैभव, जर बघितलं तर आतमध्ये विठ्ठल मंदिरामध्ये उद्धव ठाकरे यांनी पूजा केलेली आहे, परंतु बाहेर जे आहे माहोल जो शिवसैनिकांनी हा जो मंदिरा बाहेरचा परिसर आहे भरून गेलेला आहे. आपल्या नेत्याला बघण्यासाठी या ठिकाणी शिवसैनिक जे आहे ते आलेले आहे आणि आता थोड्याच वेळात सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे देखील विठ्ठलाच्या मंदिरामध्ये आता प्रवेश केलेला आहे. आणि एकंदरीत जर बघितलं तर घोषणाबाजी या ठिकाणी बाहेर सुरू आहे. उद्धव ठाकरे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, पहिले मंदिर फिर सरकार, अशा प्रकारच्या ज्या आहे ते घोषणाबाजी या ठिकाणी शिवसैनिक देत आहेत. आणि एकंदरीत बघितलं तर कार्तिकीला ज्याप्रमाणे वारकरी संप्रदाय असेल या ठिकाणी दाखल होत असतो Pandharpur मध्ये, त्याचप्रमाणे आज शिवसैनिक देखील मोठ्या प्रमाणात या महासभेला जे आहे ते दाखल झालेले आहे. वैभव,
नक्की संदीप, एकूणच तुझ्या मागे देखील तो सगळा जयघोष आपण ऐकतोय, घोषणा दिल्या जात आहेत. असं असताना अयोध्यावारी केली उद्धव ठाकरे यांनी, तिथं वातावरण निर्मिती झाली, आता Pandharpur आत पोहोचलेले आहेत, वातावरण निर्मिती करण्यात यशस्वी झाले असं म्हणावं?
नक्कीच म्हणायला हरकत नाही, कारण जर बघितलं तर अख्खा Pandharpur शहरामध्ये कुठल्या ज्या गल्ल्या असतील त्यामध्ये शिवसैनिक दिसत आहेत. म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी शिवसैनिक जे आहे ते दाखल झालेले आहे आणि शिवसेनेचं एक प्रकारे मोठ्या प्रकारे जे आहे ते शक्ती प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळते. आणि आता थोड्याच वेळात उद्धव ठाकरे या ठिकाणून सभेच्या ठिकाणी निघणार आहे आणि त्या ठिकाणी खरी शिवसैनिक किती मोठ्या संख्येने आले आहे हे आपल्याला दृश्यांमधून दिसणार आहे. वैभव.
नक्कीच नक्कीच संदीप, पुन्हा तुझ्याकडे मी येतो. सागर आव्हाड देखील माझ्यासोबत आहे. सागर, आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य दाखवतोय टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांसाठी. सत्कार केला जातोय मंदिर समितीकडनं उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पत्नीचा, काय सांगशील त्याविषयी नेमकं?
वैभव, या ठिकाणी मंदिर समितीचे अध्यक्ष अतुल भोसले आहेत, त्याचबरोबर पदाधिकारी आहेत. यांच्या वतीनं तुळशीचा गुच्छ जो आहे तो उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना या ठिकाणी देण्यात येतो. या ठिकाणी सत्कार समारंभ जो आहे तो मंदिर समितीच्या वतीनं करण्यात येतोय.
आपण बघितलं की मंदिर समितीनेही त्यांचं जंगी स्वागत जे आहे ते मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर केलेलं आहे आणि या ठिकाणानंतर उद्धव ठाकरे जे आहेत ते विश्रामगृह या ठिकाणी जाणार आहेत आणि त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांशी ते बातचीत करणार आहेत. या ठिकाणी पूर्ण कुटुंबाचा सत्कार जो आहे तो विठ्ठल रुक्मिणीची चांदीची मूर्ती आहे ती देऊन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर तुळशीचा हार जो आहे तोही या ठिकाणी आणण्यात आलेला आहे आणि तोही मंदिर समितीच्या वतीनं ठाकरे कुटुंबियाला देण्यात येणार. वैभव
नक्कीच सागर, ही दृश्य आपण बघतोय की तुळशीचे हार जे आहेत ते आता उद्धव ठाकरे आणि तसंच रश्मी ठाकरे यांना मंदिर समितीकडनं पदाधिकाऱ्यांकडनं घातले जात आहेत. अतिशय महत्त्वाचे क्षण आहेत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी, कारण बाळासाहेब गेल्यानंतर ज्या प्रकारे त्यांनी shivsena सांभाळलेली आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यातलीच ही पुढचा पाऊल म्हणावं लागेल. कशा प्रकारे Pandharpur आत आज उद्धव ठाकरे हे दाखल झालेले आहेत, सपत्नीक दाखल झालेत, विठुरायाच्या चरणी ते लीन झाले आणि सगळीकडे सध्या उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचा जयघोष सुरू आहे. मंदिरातले दृश्य आपण बघतोय. उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांचं देखील स्वागत मंदिर प्रशासनातील महिला पदाधिकारी ज्या आहेत त्या करतायत. चांदीची विठ्ठलाची मूर्ती ही रश्मी ठाकरे यांना त्या देत आहेत. Pandharpur वासियांसाठी देखील अत्यंत महत्त्वाचं शिक्षण. बऱ्याच वर्षांनंतर खरं तर उद्धव ठाकरे Pandharpur आत आलेत आणि समोरची ही दृश्य बघतोय कशा प्रकारे विठुरायाचं दर्शन घेतल्यानंतर आता मंदिर प्रशासनाकडनं त्या पदाधिकाऱ्यांकडनं आता उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे यांचं स्वागत केलं जात आहे, त्यांचा सत्कार केला जातोय. आणि समोरची ही लाईव्ह दृश्य आहेत तर टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांसाठी खास एक्सक्लुझिव्ह दृश्य.
अहो राहू द्या की
जे शिवसैनिक Pandharpur आत पोहोचू शकलेला नाहीये तर ते तमाम शिवसैनिक आपल्या घरात बसून आता टीव्ही नाईनच बघतायत. उद्धव ठाकरे यांचा हा सगळा दौरा आणि प्रत्येक या दौऱ्यातली प्रत्येक घटना टीव्ही नाईन मराठीवरती सगळ्यात आधी. shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे हे आपण बघतो आता विठ्ठल चरणी लीन होऊन त्यानंतर गाभाऱ्याच्या समोरच्या या परिसरामध्ये आता त्यांचा सत्कार. सागर, माझा आवाज येतोय?
सर.
ही समोरची दृश्य आपण बघतो. एकनाथ शिंदे देखील सोबत आहेत. उद्धव ठाकरे यांनी सपत्नीक विठुरायाचं दर्शन घेतलं, छोटेखानी पूजा केली, नतमस्तक झाले आणि विठुरायाच्या चरणी साकडं घातलेलं आहे. संदीप जाधव माझा सहकारी आपल्या सोबत आहे. संदीप, आत्ताच आपण बघितलं की ताफा जो आहे तो निघतोय, कारण उद्धव ठाकरे यांनी सपत्नीक विठुरायाचं दर्शन घेतलं, साकडं घातलं, नतमस्तक झाले आणि त्यानंतर उद्धव ठाकरे निघालेत. काय सांगशील?
एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. उद्धव ठाकरे अभिवादन करताना उपस्थितांना, कारण जयघोष केला जातोय उद्धव ठाकरे यांच्या नावाचा.
मध्ये जे आहे ते उद्धव ठाकरे आता हात उंचावून शिवसैनिकांना अभिवादन करता येते आणि या ठिकाणी उद्धव ठाकरे जे आहे ते आता गाडीमध्ये बसलेले आहे आणि ते आता कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहे. तिकडे त्या मार्गस्थ झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. वैभव, तो हा जो ताफा आहे तो थोड्याच वेळात निघतोय मंदिर समोरून. व्ही I P gate समोर उद्धव ठाकरेंची गाडी आहे आणि ती निघालेली आहे. हे दृश्य आपण बघतोय, दृश्यांमध्ये उद्धव ठाकरे जे आहे ते आता विठ्ठल विठू माऊलीची पूजा केल्यानंतर जे आहे ते आता तिथून मार्गस्थ झालेले आहे. वैभव,
मार्गस्थ मंदिरातनं झालेले आहेत. संदीप, आपण दृश्य बघतोय, मात्र आजूबाजूला जी गर्दी आहे, प्रत्येकाने कॅमेरा सरसावलेला होता, प्रत्येकाला एक फोटो काढायचा होता उद्धव ठाकरे यांचा. वातावरण सगळं बदलून गेलेलं आहे पंढरपुरातलं सध्या. संदीप,
नक्कीच वातावरण एकदम दुमदुमून गेलं आहे. जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरे विठुरायाची सपत्नीक पूजा करून बाहेर आल्यानंतर शिवसैनिक जे मंदिर परिसरामध्ये थांबलेले होते त्यांनी एकच जल्लोष केला आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी जे आहे ते शिवसैनिकांना अभिवादन केलं आणि त्यानंतर उद्धव ठाकरे जे आहे ते त्यांच्यासोबत कुठेतरी सेल्फी काढण्याचा मोह कार्य शिवसैनिकांना होता आणि त्यानंतर जे आहे ते शिवसैनिक आणि उद्धव ठाकरे थोडेसे जवळ एकमेकांच्या जवळ आले आणि त्यानंतर जो आहे तो ताफा आता मार्गस्थ झालेला आहे. वैभव,
उपस्थित शिवसैनिकांना आणि तिथल्या नागरिकांना अभिवादन करताना उद्धव ठाकरे यांना आपण बघतोय एक्सक्लुझिव्ह दृश्य टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांसाठी. संदीप, आता पुढचा कार्यक्रम नेमका कसा, कारण मंदिरामध्ये विठुरायाच्या चरणी लीन झाल्यानंतर, नतमस्तक झाल्यानंतर आता निघालेले आहेत उद्धव ठाकरे. काय सांगशील, पुढचा कार्यक्रम कसा?
नक्कीच वैभव, जर बघितलं तर विठुरायाच्या दर्शनानंतर उद्धव ठाकरे आता महत्वाच्या पदाधिकाऱ्यांची जी आहे ती बैठक आयोजित केलेली आहे. त्या बैठकीत ते पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहे आणि त्यानंतर ते सभेच्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि सभेला संबोधित करणार आहे.
सभेला संबोधित करतील, मात्र तिथे देखील अलोट गर्दी झालेली असेल संदीप. तसंच मधला मार्ग जो आहे तिथे देखील अनेक पंढरपूरवासी उद्धव ठाकरे यांना बघण्यासाठी कौतुकानं कदाचित उभे असतील.
नक्कीच जर बघितलं तर Pandharpur जे आहे ते आपल्या बाल्कनीमधून असू दे किंवा टेरेसवर असू दे, उद्धव ठाकरेंना बघण्यासाठी जे आहे ते या ठिकाणी बघायला मिळतात आहे आणि शिवसैनिक देखील रस्त्याच्या दुतर्फा थांबलेले आपल्याला बघायला मिळतात आणि एकच जयघोष या ठिकाणी शिवसैनिकांचा सुरू आहे. बरोबर,
नक्कीच संदीप, आपण अयोध्येचा दौरा पाहिला उद्धव ठाकरे यांचा, अयोध्या भगवीमय झाली होती होती आणि आता पंढरपुरात देखील सगळीकडे भगवे झेंडे लागलेले असतील, शिवसेनेचा जयघोष सुरू असेल. भगवी झालेले भगवं झालेले Pandharpur सध्या.
नक्कीच वैभव, Pandharpur चं भगवीकरण म्हणायला हरकत नाही, कारण प्रत्येक चौकात प्रत्येक गल्लीमध्ये जे आहे ते शिवसैनिक शिवसेनेचे झेंडे जे आहेत ते लावलेले आहेत आणि एकंदरीत जर बघितलं तर होर्डिंग्स आणि झेंड्यामुळं shivsena शिवसैनिकांनी जे आहे ते प्रत्येक चौकात झेंडे लावल्यामुळं Pandharpur जे आहे ते भगवमय झालेलं पाहायला मिळत आहे. वैभव.
नक्कीच, मात्र आपण बघतोय पंढरपुरातल्या मंदिराबाहेरच्या गल्ल्या मात्र अतिशय अरुंद अशा आहेत. चार दृश्य आपण दाखवतोय, एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत आणि कशा प्रकारे आता मंदिरामध्ये प्रवेश केला उद्धव ठाकरे यांनी सपत्नीक आणि विठ्ठलाच्या चरणी लीन झाले, थोडीशी पूजा केली आणि साकडं घातलेलं आहे विठ्ठलाला विठुरायाच्या चरणी.
संदीप, अगदी गल गल्ल्या ज्या अरुंद आहेत आपण बघतोय, त्यात इतकी अलोट गर्दी झाली उद्धव ठाकरे यांना बघायला. सुरक्षा यंत्रणांवरती भार पडला असेल, मात्र पोलिसांवरती मोठं चॅलेंज.
नक्कीच पोलिसांनी चोख बंदोबस्त लावलेला होता आणि त्या पद्धतीने पोलिसांनी जी आखणी केली होती ती कुठेतरी चांगली म्हणावी लागेल, कारण ज्या पद्धतीनं व्ही I P गेटमधून उद्धव ठाकरे आतमध्ये विठुरायाची पूजा करण्यासाठी गेले होते त्यावेळेस जो परिसर आहे तो गर्दीमुक्त करण्यात आला होता आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंचा जो ताफा जो आला आणि त्यानंतर उद्धव ठाकरे ज्या विठुरायाची पूजा करण्यासाठी गेले त्यावेळेस जो आहे तो चोख बंदोबस्त या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं लावण्यात आला होता. वैभव.
नक्कीच. आणि आपण बघतोय चार दृश्य टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांना आपण दाखवतोय, जेव्हा मंदिरामध्ये प्रवेश केला आणि विठुरायाच्या चरणी लीन झाले सपत्नीक उद्धव ठाकरे, तेव्हाची उजवीकडे वरती दृश्य आपण बघतोय. तर डावीकडची दृश्य आहेत जेव्हा सत्कार केला गेला मंदिर प्रशासनाकडनं उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांचा, आणि त्यानंतर आता मंदिराच्या बाहेर जे आहे तर त्यांचा ताफा पडलेला आहे आणि तिथून आता सभास्थळी ते पोहोचतील आणि त्यानंतर मात्र कार्यकर्त्यांना काय संबोधित करतात उद्धव ठाकरे, काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष. संदीप, मात्र या निमित्तानं शंखनाद केला जाईल एकूणच आणि निवडणुकीचं बिगुलच फुकलं जाईल असं सांगितलं जात आहे, कितपत तथ्य आहे संदीप? सागरकडे पुन्हा एकदा आपण जाणार आहोत, कारण या ताफ्यामध्ये तो आत्ता आहे आणि ताफा आता सभास्थळी पोहोचतोय काही क्षणातच. तिथे देखील हजारो शिवसैनिक जे आहेत ते उद्धव ठाकरे यांची वाट बघतायत. काही क्षणातच आपण बघतोय उद्धव ठाकरे यांचं आगमन होईल सभास्थळी आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरे काय बोलतायत, कारण उजवीकडची वरची दृश्य आपण बघतोय जिथं विठ्ठलाच्या चरणी लीन झाले उद्धव ठाकरे आणि त्यांनी साकडं मागितलेलं आहे. काय नेमकं महाराष्ट्रासाठी त्यांनी मागितलं याची उत्सुकता तमाम शिवसैनिकांना आहे आणि हे सगळे शिवसैनिक सभास्थळी आता आहेत, हजारोच्या संख्येनं तिथं गर्दी आहे. काही क्षणातच उद्धव ठाकरे त्यांचा ताफा आता मंदिरातनं निघालाय, काही क्षणातच तो आता सभास्थळी पोहोचेल आणि तिथं गेल्यानंतर मात्र त्यांनी नेमकं काय मागितलं, पुढचा नेमका काय प्लान आहे, पुन्हा एकदा शिंगावर घेणार का भाजपला, एक ना अनेक गोष्टी ज्या आहेत तर त्या त्यातनं ते स्पष्ट करतील. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचं Pandharpur आतलं हे भाषण अतिशय अतिशय महत्त्वाचं म्हणावं लागेल. एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे, तर चार दृश्य टीव्ही नाईनच्या प्रेक्षक.